दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7मध्ये राष्ट्रवादीनं लोकप्रिय व जनमानसात वावरणारे उमेदवार दिल्यानं त्यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. प्रभागामध्ये काढलेल्या रॅलीमध्ये रवींद्र सुधीर चाळके व प्रियांका स्वप्नील धनावडे आगे बढो, सुनील तटकरे, अनिकेत भाई, अदितीताई आगे बढोच्या घोषणांनी प्रभाग दणाणला होता. प्रभाग क्रमांक 7मध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून विविध विकास कामे मार्गी लागली आहेत. राष्ट्रवादी पक्ष केवळ निवडणुकीपुरता राजकारण करीत नाही, तर 5 वर्ष जनतेच्या सेवेकरिता तत्पर असतो आणि माजी आमदार अनिकेतभाई तटकरे, मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडे तरुण वर्गाचा कल आहे. प्रभाग 7मध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार रवींद्र चाळके व प्रियांका धनावडे हे दोन्ही चेहरे प्रभागाचा चेहरा मोहरा बदलणारे आहेत. नवीन चेहरे असल्यानं मतदारांमध्ये उत्साह संचारला असून हे दोन्ही उमेदवार आमचा प्रभागाचा विकासानं कायापालट करतील अशा प्रतिक्रिया अनेकांनी दिल्या आहेत.
रोहा नगर परिषद 2025 सार्वजनिक निवडणुका ह्या लागू झाल्या आहेत. त्यासाठी माझी उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं जाहीर झाली. त्याबद्दल प्रथमतः तटकरे साहेबांचे मी आभार मानतो, कारण का त्यांनी एक युवकाला संधी दिलेली आहे. वयाच्या जो जो मी जर विचार केला तर वयाच्या 18 ते 19 वर्षापासून तटकरे साहेबांशी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि त्याची आज मला पोचपावती मिळाली आहे. खरोखर मला आनंद वाटते की युवकांना एक तटकरे साहेबांनी एक प्लॅटफॉर्म उत्पन्न करून दिलेला आहे आणि अशीच विकासाची तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यात रोह्याच्या प्रगतीसाठी व रोह्याच्या विकासासाठी मी कायम कटिबद्ध असेल, ही मी आता आपल्याला इथे सांगू इच्छितो. प्रभागासाठी विजन आहेच, पण रोहासाठी देखील माझं विजन मोठं आहे, कारण का मागे क्रिकेट माध्यमाच्या ह्याच्यातून मी क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे. एक 24 कोटीचा निधी साहेबांनी आपल्या स्टेडियमसाठी ह्या रोहा शहरासाठी दिलेला आहे. हा एक मोठा विजन आहे. जे संघ होते धार्मिक ह्याच्यामधनं ते तुटलेले होते, त्यांना मी एकत्र मुस्लिम असतील, हिंदू असतील, ह्यांना एकोप्याने घेऊन एक संघटना बांधली आणि त्या सर्वांना आता एक प्लॅटफॉर्म उभा करून दिलेला आहे संघटनेच्या माध्यमातून. त्या पद्धतीनेच मी सध्या बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष आहे, OBC सेलचा अध्यक्ष आहे, बिल्डर आणि त्याच्यामध्ये क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष आहे. सर्व क्षेत्रामध्ये माझं प्रामुख्याने काम चालू आहे. पण हे काम करत असताना विकासाची जी घोडदौड चालते ती नगरपालिकेच्या माध्यमातून आज मला मिळालेली आहे. जो तिकीट साहेबांनी दिलेलं आहे, भविष्यात माझ्या प्रभागासाठी, माझ्या जनतेसाठी मी सदैव प्रयत्न करेल, हे मी आपल्याला इथे सांगू इच्छितो. निवडून आल्यानंतर जे प्रामुख्याने लोकांच्या गरजा आहेत, जी आता रोह्याला थोडीशी भासवत आहे, जास्त प्रमाणात नाही, पण जो पाण्याचा मुद्दा आहे हा रोहा शहरासाठी भासवत आहे, त्याच्यासाठी नवीन जी स्कीम आपल्याला लागू करायची आहे रोहा शहरासाठी, त्यासाठी मी त्याच्यावर प्रामुख्याने लक्ष देईल. क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेटचं मैदान आहे, तिथे देखील माझं प्रामुख्याने लक्ष चालू आहे, तिथे देखील मी आणि सुखसोयी आरोग्य क्षेत्रामध्ये जे काम करायचं आहे त्याच्या देखील मी प्रामुख्याने लक्ष देईल, हे मी प्रामुख्याने आपल्या इथं सांगू इच्छितो. मतदारांना आव्हान एवढंच करेल की फक्त मतदारांनी हा विचार करावा की विकास हा रोहाचा विकास फक्त सुनील तटकरे साहेब करू शकतात, म्हणून ह्यापुढे मतदारांनी मतं टाकायला जाताना फक्त घड्याळ हाच चिन्ह त्यांनी पाहावं आहे, कारण घड्याळाशिवाय विकास नाही हे प्रामुख्याने तटकरे साहेबांनी परंपरा दाखवलं दिलेलं आहे.
जे काही प्रश्न आपल्या प्रभागातले असतील, जसे की वॉटर सप्लाय असेल, सॅनिटायझेशन असेल, जे काही प्रॉब्लेम्स असेल लोकांचे, त्यांना मी सॉल्व करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि ॲज अ डॉक्टर म्हणून हे माझं प्रोफेशन आहे, त्या बाबतीत मी हेल्थ कॅम्प घेऊ शकते, लोकांना ट्रीटमेंट देऊ शकते आणि त्यांची प्रकृती चांगली सुधारण्यास मदत करू शकते.
साक्षात परमेश्वर आहे, गरिबांचा दाता आहे तो. कधीही जा आपण त्यांच्या घरामध्ये हक्काने जाण्यासारखं आमचं घर एकमेव आहे, म्हणून तो माझ्या भाच्यासारखाच आहे तसं म्हटलं तर. पण आणि आता सुनील तटकरेंनी हे जे केलेले आहेत नवीन चेहरे उभे जे चेहरे केले आहेत राष्ट्रवादीचे, त्याला तोड नाही आहे, एक नंबर होणार आहे. आणि आमचे सगळे आहे, सगळे पॅनल टू पॅनल आमचं हे निवडून येणार, एवढी मी ग्वाही देते.
सांगायचं म्हणजे लहानपणापासून बघत आलेलो आहे, रविदादा हा खूप कामं लगेच तात्पर करतो एक फोनवर. तसेच युवकांचे क्रिकेट असतील, खेळ असतील, तसेच बरेच आमचा मोठा प्रॉब्लेम म्हणजे घरांचा जो प्रॉब्लेम होता, म्हणजे बरेच वर्ष आमचा लाल शेरा होता त्याच्यावर, तो आत्ता रविदादाच्या प्रयत्नांमुळे आणि तटकरे साहेबांच्या प्रयत्नांमुळे तो आत्ता हटलेला आहे. त्यापुढे आता रविदादा तत्परच सेवेत तत्पर असतो.
आज 10 करोड प्लाझा सोसायटी 5 विंगचं मी अध्यक्ष आहे, आमची कमिटी आहे. तर 1994मध्ये आमची जेव्हा बिल्डिंग स्थापन झाली, इथं ओपन झाली, त्यावेळेला खूप परिस्थिती डेंजर होती, गवत वाढला होता. आणि भाई त्यावेळेला इथं आले होते, म्हणजे भाई तुम्ही गवतान कुठे जाता, जरा आमच्याकडे जरा काहीतरी बघा. तर त्या टायमाला अनिकेत भाईंनी आमचा हा कोबा संपूर्ण केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. काम करेल तर राष्ट्रवादी दुसरं करणार नाही, हे पण मी तुम्हाला ग्वाही देतो. नंतर परत मी रवीला भेटून साहेबांशी, साहेब आमची परिस्थिती जाम बेकार आहे, जनावर किती, डुकरं किती, काय खूप त्रास होतो. मग रवीला भेटून मी साहेबांकडे 15 लाख आणले सोसायटी विकास कामं करता आणले. तर 40 मीटर धक्का बांधला, डुकरांचा ताप कमी झाला, डुकरं साप जनावर याची बंद झाली आणि संपूर्ण चारी बाजूनी कोबा करून घेतला. आणि नंतर परत आमचा राहिला गेट, पैसे 15 संपले. मी परत रवीला बोललो, रवी कोणतरी बरोबर पाठवलं पाहिजे. मग रवी तालुक्याला मी बरोबर घेऊन गेलो, साहेबांना असंच आहे. त्यांनी परत 2 लाख निधी आणला. म्हणजे आम्ही फक्त बोलायचं आणि साहेबांना आमचं काम करायचं, म्हणजे आम्ही विकासाला जास्त महत्त्व देतो, बरोबर ना. आणि आता दोन्ही नगरसेवक आपलेच आहेत, रवी चाळके आणि प्रियंका धानावडे, आणि आपले मेन वनश्री ताई आपले लेकेच आहे ती. हे ह्याच्या पुढे काम करतील, आम्ही परत कधी गेलो तर आम्हाला ते प्राधान्य देतील, विसरणार नाही, एवढं मला ग्वाही आहे.
त्यांना मला पहिलं भरूनच येतो, म्हणजे कुठल्या शब्दात त्याचा सत्कार बोलायचं. वेळ प्रसंगाला रात्र असो, किती पण 12-1 वाजो, रवी असं असं प्रॉब्लेम झालाय का, रवी येणार कुठेही असू दे, पण तो हाक मारले की येणार.
त्या भावूक झालेले आहेत, भावूक झालेले आहेत सांगताना, म्हणजे त्याचं कार्य किती मोठं आहे हे त्यांच्या शब्दातून दिसते, हे पण महत्वाचं आहे.
मला शब्द बोलता येत नाही. महत्वाचं आहे. कधी नाही म्हणत नाही तो, कुठल्याही प्रसंगाला आला तरी असं असं आहे रवी, असं असं.
म्हणजे तो आमचा भाऊ आहे, मुलगा आहे आणि सगळा तो आमचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने आधार.
आमचा गरिबांचा दाता तोच आहे.
रवी असं असं, रवी असं असं प्रॉब्लेम आहे रे, काय करायचं रे, थांबा तुमचं मी काम करतो.
उमेदवारी दिलेली आहे त्याच्यासाठी पण मी खूप आनंदी आहे. आणि तो असा धडाडीचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडनं असं चुकीचं काय वावगं होईल असं नाही आहे, सगळं चांगलं होतंय आणि आत्तापर्यंत त्यांनी सगळं चांगलं केलेलं आहे. आणि महिलांसाठी पण त्यांनी भरपूर काय काय केलेलं आहे, त्याच्यासाठी सगळा महिला वर्ग पण त्याच्याबद्दल खुश आहे.
समीर शेडगे यांची मुलगी आज नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे आणि समीर शेडगेंचं कार्य आपल्याला कुणाला सांगायची गरजच नाही आहे. कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर म्हणजे आपल्या हक्काचा माणूस जसं म्हणतो ना तसं त्यांनी कार्य केलेलं आहे की प्रत्येकाच्या घराघरात जाऊन प्रत्येकाच्या कुटुंबाला त्यांनी त्यांच्या परीनं फार मदत केलेली आहे. आणि त्यांच्याबरोबरच त्यांचे सहकारी जरी चाळके म्हटले किंवा आपले धनावडे म्हटले तर चाळके साहेबांचं पण खूप कार्य आहे. म्हणजे ते अक्षरशः स्वतःला ह्या लोकांनी वाहून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांना आज निवडून आणणं आणि ते आपण सगळे करायलाच हवं. तो आपलं मत हा आपला अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. आणि मत देताना आपल्यासाठी कुणीतरी धावणार आहे, आपल्यासाठी साहेब काहीतरी करतील आणि ही टीम आली तर नक्कीच आपल्या रोह्याचा विकास होईल. आपली वनश्री सुशिक्षित आहे आणि तिला सोबत असलेली माणसं देखील जी आता वोट उभी आहेत ती देखील एज्युकेटेड आहेत. म्हणजे आपल्या सर्वांना आपल्या रोहा नगरीला ह्याचा नक्कीच फायदा होईल याचा मला दाट विश्वास आहे.
आज आम्ही प्रभाग 7चा प्रचारासाठी आलेलो आहोत. आमचे उमेदवार रवींद्र चाळके, प्रियंका धनावडे आणि वनश्री शेडगे ह्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवारांकडे नेतृत्व खूप चांगलं आहे की प्रभागामध्ये प्रत्येक कामात रवीचा तसंच प्रियंका वहिनींचा सहभाग असतोच आणि तो सहभाग कायम राहील, म्हणून आम्ही सर्वांनी यांना पाठिंबा देऊन त्यांना विजयी करण्याचा ध्यास घेतलेला आहे. आणि 3 तारखेला तो चित्र तुमच्यासमोर येईलच की तो आनंदाचा गुलार जो आहे हा आमच्याच कपाळी लागेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय होईल.
आमचा हा प्रभाग क्रमांक 7 आहे. याच्यामध्ये आमच्या प्रभागमध्ये रवींद्र चाळके आणि प्रियंका धनावडे आणि वनश्रीताई नगराध्यक्ष पदासाठी राहिलेत. हे जे 3 उमेदवार राहिलेत ते आमच्यासाठी म्हणजे तटकरे साहेबांनी एक म्हणजे पर्वणीच दिलेली आहे, कारण धडाडीचे हे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी भरपूर आमच्या इथे विकास केलेला आहे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.